महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी स्वतंत्र कायदा होणार का, यावर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत राज्य सरकारकडे फसवणूक अथवा बलपूर्वक धर्मांतर रोखण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करण्यात आली आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या गृह विभागाने या विषयाचा सखोल अभ्यास करण्यासाठी विशेष समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला होता. या समितीचे काम राज्यातील तक्रारीचा आढावा घेणे, इतर राज्यातील कायद्यांचा अभ्यास करणे आणि आवश्यक असल्यास कायद्याचा मसुदा तयार करणे असे होते. मात्र एक वर्षाहून अधिक काळ लोटूनही समितीकडून ठोस अहवाल किंवा शिफारस समोर आलेली नाही, असा आरोप करण्यात आला आहे. निवेदनात राज्यातील काही भागात ओळख लपवून संबंध प्रस्थापित करणे, फसवणूक करून विवाह करणे आणि मानसिक दबाव टाकून धर्मांतर घडवून आणल्याच्या तक्रारी सातत्याने येत असल्याचं नमूद करण्यात आले आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात व उत्तराखंड या राज्यांमध्ये अशा प्रकारचे कायदे अस्तित्वात आहेत. मात्र महाराष्ट्रात ठोस कायदेशीर तरतूद नसल्यामुळे पीडितांना न्याय मिळवताना अडचणी येत असल्याचा दावा करण्यात आला आहे. आगामी मार्च महिन्यातील राज्य विधिमंडळ अधिवेशनात या विषयावर काय निर्णय घेतला जातो, याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.
महिला मोर्चा उपाध्यक्ष आहे आणि आज जे आम्ही स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे. गेल्या वर्षी जे समिती गठीत झालेली आहे ते आतापर्यंत ते कार्यरत झालेलं नाही आहे आणि आमची पूर्णपणे सरकारवरती विश्वास आहे की ते समिती गठीत करून जे कोणी गुन्हे घडतायत आणि घडवत आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी. आणि गेल्या महिन्यात जे आपल्या Solapur शहरातल्या अल्पवयीन मुलीवरती असा प्रसंग घडला आहे की तिला पळवून नेऊन तिचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा मुद्दा आणि कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था त्यामध्ये वकील आणि आपले कायदेशीर जे लोक आहेत त्यात इन्व्हॉल्ड आहेत, तरीही कायदा कुठल्याही प्रकारे अंमलात आणत नाही आहे. आणि त्यामुळे माझं प्रशासनाला जागरूकपणे सांगणे आहे की तुम्ही प्र लवकरात लवकर ह्या कायदा लवकर गठीत करून ह्या महिलांना सगळ्यांना, आणि आज स्त्री शक्तीचा जागर म्हणून आज जागतिक महिला दिवस असल्या कारणाने महिला कुठे सुरक्षित आहेत, कॉलेजच्या बाहेर असले तरीही किंवा कुठल्याही शॉपिंग मॉलमध्ये म्हणा, कुठेही शाळेच्या बाहेर म्हणा, हे सगळे जिहादी लोक थांबलेले असतात आणि त्या लोकांमुळे आपल्या मुली कुठेही सुरक्षित आहे हे त्या आईवडिलांना आणि पालकांना कुठेही कळत नाही आहे की आपल्या मुली इथनं निघतात आणि जातात कुठे, ह्यांचं काय होत आहे. तरीही माझं प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की आज जे आम्ही नि निवेदन दिलेलं आहे ते सर्व तुम्ही मनाने हे करायला पाहिजे, अंमलात आणून आणून तुम्ही ह्याच्यावरती कायदा सुव्यवस्था हे नियमित व्हावी अशी आमची नम्र विनंती आहे.
श्री दोडमनी, Solapur महानगरपालिकेची नगरसेविका आहे मी. अ, मागच्या चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला लव जिहाद आणि अ, बाल धर्मांतर रूपांतर हे जे काही अ, चाललेलं होतं काय, त्यावर कायदा आणणं गरजेचं आहे. काय व आम्ही एक पाठमा एक वर्ष झालं ह्याचं वाट बघत आहे, परंतु ह्यावर काही कायदा झालेला नाही आहे. मग आम्ही त्यासाठी इथे आलेलो आहे. आम्हाला अ, कायदा पाहिजे आणि सुरक्षा पाहिजे आम ज्या ज्या आमच्या मुलींसाठी. काय आम- आम्हाला इच्छा आहे की सरकारने करायला पाहिजे.